नमस्कार, माझे नाव कुमारी सई दत्तात्रय पाटील असे आहे. मी इयत्ता चौथी क मध्ये शिकते. आज मी तुम्हाला छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. गोरगरिबांच्या झोपडीमध्ये ज्ञानाचा दिवा पेटावा म्हणून आयुष्यभर एका दिव्याप्रमाणे रयत राहणारा एक नंदादीप. कोल्हापूर संस्थानातील रयत, त्या रयतेतील माणसं, त्या माणसांची मन आणि मनावर अधिराज्य गाजवणारा रयत राजा म्हणजे लोकराजा छत्रपती शाहू महाराज हे होय. शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर साली कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव उर्फ आबासाहेब असे होते. त्यांच्या पत्नीचे नाव राधाबाई असे होते. चौथ्या शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाईंनी यशवंत यांना दत्तक घेतले. तेव्हापासून ते शाहू महाराज या नावाने ओळखले गेले. शाहू महाराज शिक्षण प्रसार करण्यावर विशेष भर दिला. स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी राजाज्ञा काढली. राजाराम कॉलेजची स्थापना केली. कुस्त्यांसाठी खासबाग मैदान स्थापन केले. शाहू मिल मार्केट यार्डची स्थापना केली. त्यांनी कोल्हापूरला कलापूर करून टाकले. राजाराम कॉलेज रा, रा, राजा
कॉलेजची स्थापना केली.
राजाराम कॉलेजची स्थापना केली. त्यांनी कोल्हापूरला कलापूर करून टाकले. राधानगरी धरण बांधले. अशा या थोर महाराजांचे सहा मे एकोणीसशे बावीस रोजी त्यां अल्पशा आजाराने त्यांचे दुःखद निधन झाले. अशा या थोर महाराजांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.